नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. समृद्धी महामार्गाची यशस्वीपणे निर्मिती झाली, त्याच्यावरनं आता वाहतूक देखील सुरू झाली. शिवडी न्हावा सी लिंक अर्थात अटल सेतूची देखील निर्मिती झाली आणि त्यावरूनही वाहतूक सुरू झाली. आता आपल्या महाराष्ट्राची समृद्धी वाढवणारा आणखीन एक महामार्ग हा होऊ घातलेला आहे. या महामार्गाचं नाव आहे शक्तीपीठ महामार्ग. हा वर्धा जिल्ह्यातल्या पवनारपासून सुरू होणार आहे आणि उत्तर गोव्यातल्या पत्रादेवीपर्यंत हा मार्ग जाणार आहे. आठशे दोन किलोमीटर ही या महामार्गाची लांबी असणार आहे. समृद्धी महामार्गाची लांबी सातशे एक किलोमीटर आहे. शक्तीपीठ महामार्गाची लांबी ही त्याच्यापेक्षा आणखीन शंभर किलोमीटर म्हणजे आठशे दोन किलोमीटर आहे. हा सहा लेनचा मार्ग आहे. तीन लेन जाण्यासाठी, तीन लेन येण्यासाठी असा सहा लेनचा हा मार्ग आहे. हा मार्ग महाराष्ट्रातल्या एकूण बारा जिल्ह्यांमधनं जातो. वर्ध्यामधल्या पवनारपासून तो सुरू होतो. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधून हा मार्ग जातो. ह्या मार्गावर तीन शक्तिपीठ आहेत आणि त्यामुळे त्याला शक्तीपीठ महामार्ग असं नाव दिलेलं आहे. उत्तर गोव्यातली पत्रादेवी, कोल्हापूरची अंबाबाई किंवा महालक्ष्मी आणि तुळजाभवानी ही तीन शक्तिपीठं ही या महामार्गावर आहेत. परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ ही दोन ज्योतिर्लिंग देखील ही या महामार्गावर आहेत. त्या व्यतिरिक्त माहूर देवी, माहूरगड हा देखील ह्या महामार्गावर आहे. माहूरगड हे दत्तात्रयांचं जन्मस्थान आहे. हे रेणुका देवीचं ठिकाण आहे.
सहस्रार्जुनाला रेणुका देवीकडे असलेली कामधेनू गाय हवी होती आणि ती सहस्रार्जुनानं रेणुका देवीकडे मागितली. रेणुका देवीनं कामधेनू द्यायला नकार दिला आणि त्यामुळे सहस्रार्जुनानं रेणुका देवीवर आक्रमण केलं आणि तिचा वध केला. या वधामुळे परशुराम, भगवान परशुराम हे क्रुद्ध झाले आणि त्यांनी सहस्रार्जुनाचा निपात केला. आणि त्यानंतर दत्तात्रयांच्या मार्गदर्शनानं भगवान परशुरामांनी रेणुका देवींचे अंत्यसंस्कार, अंत्यविधी पार पाडले. जमदग्नी ऋषींची हीच भूमी, त्या ठिकाणी जमदग्नी ऋषींचं मंदिर आहे, भगवान परशुरामांचं त्या ठिकाणी मंदिर आहे, कालिका माता मंदिर आहे, देव देवेश्वर मंदिर आहे. अशी मंदिरं ही या माहूर गडावर आहेत. माहूरगड हा चंद्रपूरचा गोंड राजा खांडक्य बल्लाळ शहा यांनी तेराव्या शतकामध्ये हा गड बांधलेला आहे. या महामार्गावर आणखीन देखील तीर्थस्थानं आहेत. नांदेडला तख्त सचखान गुरुद्वारा हा नांदेडला आहे. नांदेड हे तीर्थ सिखांचं तीर्थस्थान आहे. गुरु गोविंद सिंग हे त्यांच्या अखेरच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी येऊन राहिले होते. त्या व्यतिरिक्त पंढरपूर हे देखील याच मार्गावर आहे. पंढरपूरची कीर्ती मी वेगळी सांगायला नको, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, असं हे पंढरपूर आहे. पंढरपूर जवळच मंगळवेढा आहे. मंगळवेढा हे दामाजी पंतांचं स्थान आहे. संत कवी कान्होपात्रा या देखील मंगळवेढ्याच्याच, संत चोखामेळा हे देखील मंगळवेढ्याचेच. जयतीर्थ हे सहावे मध्वाचार्य हे मंगळवेढ्याचे. असं या मंगळवेढ्याचं महत्व आहे. हा महामार्ग मंगळवेढ्यातून देखील जाणार आहे. त्या व्यतिरिक्त जिथून हा मार्ग सुरू होणार आहे ते पवनार. पवनारला आचार्य विनोबा भावे यांचं वास्तव्य असायचं, तिथे त्यांचा आश्रम होता आणि त्यांनी त्या काळामध्ये मोठमोठे जे जमीनदार, जमिनींचे मालक, त्यांना आव्हान केलं की भूमिहीन शेतकऱ्यांना तुम्ही सगळ्यांनी थोडी थोडी जमीन द्या आणि अनेक भूमिहीन शेतकऱ्यांना आचार्य विनोबा भावे यांनी जमीन मिळवून दिली, असं त्यांचं कार्य आहे.
त्यांनी गीतेवर आपलं गीताई नावाचं सुरेख भाष्य देखील लिहिलेलं आहे. त्या विनोबा भावेंचा आश्रम पवनार इथे होता आणि तिथूनच या महामार्गाला प्रारंभ होतो आहे. हा महामार्ग Maharashtra State Road Development Corporation या सरकारी कॉर्पोरेशनच्या माध्यमातून होणार आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपये एवढा खर्च हा या महामार्गावर होणार आहे. या मार्गा महामार्गाचे दुहेरी फायदे आहेत. एक म्हणजे पर्यटन आणि तीर्थाटन. अनेक तीर्थ ही या महामार्गावर आहेत आणि लोक जेव्हा येतात, पर्यटन करतात, तीर्थाटन करतात, त्यांच्या या तीर्थाटन आणि पर्यटनामुळे अनेक अन्य उद्योग देखील हे सुरू होतात. लोकांना उद्योग व्यवसाय मिळतो, सरकारला महसूल मिळतो आणि लोकांचं तीर्थाटन पर्यटन देखील होतं. त्या व्यतिरिक्त हा महामार्ग ज्या भागातून जाणार आहे त्यामध्ये ऊसाची शेती, ज्वारी बाजरीची शेती हे सगळं त्या महामार्गाच्या दुतर्फा होत असल्यामुळे या अन्नधान्याची वाहतूक ही या महामार्गावरनं जलद गतीनं होणार आहे. त्या ठिकाणी काही कारखाने उद्योग उभे राहतील, मग त्यांना लागणारा कच्चा माल आणि त्यांचा झालेला तयार माल याची ने आण या महामार्गावरनं होईल आणि मालाची ने आण जेवढ्या जलद गतीने होते तेवढ्या जलद गतीनं व्यापारही वाढतो आणि लोकांना रोजगार देखील मिळतो. असा हा शक्तीपीठ महामार्ग हा लवकरात लवकर तयार व्हावा, महाराष्ट्राच्या समृद्धीत त्यातनं वाढ व्हावी अशी सदिच्छा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर लाईक करा. अधिक लोकांना ही माहिती मिळावी म्हणून कृपया शेअर करा. आपला अभिप्राय नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.